नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतो आपला हा ग्रीन डॉर्फ नारळ आहे. 1.5 वर्षाचं रोप आहे, 13-13ची बॅग आहे. 13-13 म्हणजे 10 ते 12 किलोच्या पुढची बॅग असते. आणि रोपाची उंची म्हटलं तर शेतकऱ्यांना आपण 2.5-3 फूट सांगतोय. रोपं असताना 3-3.5 फूट व उंचीच्या वरची जी रोपं आहेत ते आता लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर श्री गणेश वनवे साहेब, लाकडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांच्यासाठी आता हे लोडिंग चालू आहे. आता यांची इतर जे मटेरियल आहे, जवळजवळ 400-500 जी झाडं आहेत ती आपण किरकोळ जी भरलेली आहेत, त्यामध्ये सुपारी असेल, त्यानंतर इतर आंबा पेरू आहे, लिंबू चिक्कू आहे, आवळा वगैरे आहे. आणि त्यानंतर आपण जी लोडिंग करत आहोत ती आता नारळाची ग्रीन डॉर्फ 13-13चा जो नारळ आहे 1.5 वर्षाचा, लावल्यानंतर 3-3.5 वर्षात त्याला उत्पादन चालू होतं आहे. कारण आपण जी जालना नगर, संभाजीनगर, बीड, बार्शी, उस्मानाबाद या भागामध्ये जी रोपं दिलेली आहेत त्यांना 2.5-3 वर्षामध्ये म्हटलं तरी नारळ चालू झालेली आपल्याकडे शेतकरी आहेत. त्यामुळं गॅरंटीड रोप देणारी नर्सरी, शासन मान्यता, महाराष्ट्रातली 1 नंबरची नर्सरी, 35 एकरातली 40 वर्ष जुनी अशी नर्सरी आपली आहे. आणि आपल्या इथं जे काम चालतं आहे ते सगळं सिलेक्टेड सॉर्टिंग करून काम चालत असतं आहे. क्वालिटीच्या रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जाते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या बागा डेव्हलप होतात. आणि आपली नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे. जसं की आता भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी बऱ्याच महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. आता आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आहेत. आता सध्या आपण नारळाच्या प्लॉटवर आहे. आता आपण ह्या नारळाच्या प्लॉटवरचे बरेच व्हिडिओ बघितले आहेत की जे की बॅगिंग करल्यापासून, म्हणजे जे आपला निकेट नारळ जो असतो तो बॅगिंग करण्यापासून जे व्हिडिओ बघितले होते, त्यानंतर त्याच्या ग्रोथमधला जो फरक होता तो आपण दर महिन्याला बघत होतो. आता त्यानंतर जूनमध्ये म्हणजे 8 महिन्यानंतर ही रोपांची परिस्थिती अशी आहे, सध्याची कंडिशन अशी आहे. रोपं जनरली 3-3.5 फुटाच्या वरती गेलेली आहेत आणि नारळाची क्वालिटी बघू शकतोय, नारळ मोठा असतोय. जे बियाणं आपण वापरतोय त्या पद्धतीचीच रोपं पुढं उत्पादन देत असतात. तर अशा पद्धतीनं ही मोठा नारळ आहे. जवळजवळ 500 ते 700 मिली पाणी मिळतं आहे. 6 ते 8 महिने जर आपण तोडलं तर कवळा नारळ पाण्यासाठी आणि 8 ते 12 महिन्यानंतर आपल्याला याचं खोबरं तयार होतं आहे. तर अशा पद्धतीची ही रोपं आहेत, बघू शकतो आपण. आता शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे.
कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तरी तुम्ही स्वतः अपॉइंटमेंट घेऊन व्हिजिटला येऊ शकताय. आता बघू शकतोय आपण हा सिलेक्टेड नारळ दिलेला आहे, बाकी नारळ बाजूला केलेला आहे. आता असाच आपण नारळ हा एकत्र करून ठेवत असतोय आणि खत पाण्याचं नियोजन केल्यानंतर पुन्हा त्याची ग्रोथ झाल्यानंतर आपण सेल करत असतोय. तर आता बघू शकतो ही गाडी आपली सुपारीनंतर आता आपण जे लोडिंग केलेलं आहे ते नारळाचं लोडिंग चालू आहे. बघू शकतो आता इथं गाडीचे चालक मालक ड्रायव्हर साहेब आहेत पाटील. पाटील नमस्कार.
नमस्कार.
बरं, आता कसं नियोजन आहे पाटील साहेब गाडीचं?
आता बारामती.
बारामती कसं नियोजन करणार आहे आज? किती वाजता जाणार काय?
आता गाडी भरली की निघणार.
गाडी भरली की निघणार. कुठला कुठला माल आहे? बारामती आणि सातारा.
बारामती आणि सातारा.
ओके, साताराचा माल पहिले नंतर उतरणार येता येता.
नंतर उतरणार.
ओके, बघू शकतोय अशा पद्धतीनं आता हे लोडिंग लास्ट टप्प्यात आलेलं आहे. रोपांची थप्पी बघू शकतोय, अशी रोपं व्यवस्थित भरल्यामुळं शेतकऱ्यांना एकही रोप खराब येत नाही, रोपं चांगल्या कंडिशनमध्ये येतात आणि रोपं शेतकऱ्यांना घरपोच व्यवस्थित पोच होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना हे सांगायचं आहे मला की लोडिंग जे आहे रोपं भरण्याचं आपल्या नर्सरीकडे राहतं आहे, अनलोडिंग जे आहे ते आपल्याला तिथं करावं लागतं आहे. आपले कामगार, कारण ड्रायव्हर हे एकटे येत असतात, ते थोडीफार मदत करतात, पण जे अनलोडिंगचं काम आहे ते पार्टीकडं शेतकऱ्याकडे राहतं आहे. ह्याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना असं वाटतं की लोकं येणार आपली, पण ते शक्य नसतं आहे, कारण आपल्याकडे 200-250 लेबर आहेत, पण डेली ज्या गाड्या लोडिंग आणि काम जे आहे त्यामुळं आपल्याला लेबर वगैरे पाठवणं शक्य नसतं आहे. अनलोडिंग आपल्याला करायचं आहे, लोडिंग आपण करून देत असतो आहे. तर अशा पद्धतीनं आता बघू शकतो आहे, आता इथं अशी रोपं मोजून भरायची चालू आहेत. ड्रायव्हर स्वतः मोजून घेत आहेत, कारण रोपांची जबाबदारी त्यांच्यावर पण राहत्या. तर अशा पद्धतीनं आपल्या नर्सरीचं जे काम चालू आहे बघू शकतो आहे. आता आपला नर्सरी व्ह्यू बघूया थोडासा. इकडं आता आपला आंबा आहे. आता बघू शकतोय आपण जो या प्लॉटमध्ये आंबा बनवलेला होता तो जूनच्या सुरुवातीला आपला पूर्ण आंबा गेलेला आहे. अजून आता 2 प्लॉट शिल्लक आहेत आपले, पण हा जो प्लॉट होता जवळजवळ 30,000 रोपांचा तो गेलेला आहे. जूनची आज 8 तारीख, 8 जून 2024 रोजी इथं आपला हा प्लॉट रिकामा झालेला आहे. थोडी कुठं कुठं रोपं शिल्लक आहेत. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी रोपं लवकर घ्यायची आहेत. सीझनची वाट, पावसाची वाट जर म्हटलं तर रोपं जात असतात. जेवढ्या लवकर रोपं घेणार तेवढी चांगली रोपं मिळतात. सीझनमध्ये रोपं संपत असतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी त्वरित रोपं घ्यायची आहेत. बुकिंगनंतर रोपं लगेच येतात. तर अशा पद्धतीनं तर आता जास्त वेळ न घेता शेतकरी मित्रांनो पुढील व्हिडिओत भेटू. या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.